हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाओ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर देवांश पण स्कूलमध्ये गेला आणि त्याचे पप्पाही स्कूलमध्ये गेलेले. तर इथं माझे ते स्कूलमध्ये गेल्यानंतरचे माझे कोणते कामं असतात ना, तर मी तुम्हाला ते आज थोडक्यात शेअर करणार आहे. तर इथं मी सकाळी ना स्वयंपाक बनवून झालेला आहे. सकाळी महत्त्वाचा माझ्यासाठी स्वयंपाक असतो, कारण त्या दोघांनाही लवकर जायचं असतं ना. तर इथं मग मी सकाळी फ्रेश होऊन लगेच स्वयंपाकाला लागते, म्हणजे स्वयंपाक करून घेते. मग त्याच्यानंतर माझे कोणते कामं करते तर हे मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. तर आज सकाळी ना शेंगदाण्याचा कूट बनवलेला होता, तर ही भरणी मी रात्रीच घासून ठेवलेली होती. तो स्वच्छ पुसून घेतली आणि त्या भरणीमध्ये तो शेंगदाण्याचा कूट आहे ना भरून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर दारावरच आहे ना इथं ही सांबाराची जुडी आलेली होती. आमच्या भागामध्ये याला सांबार म्हणतात, बऱ्याच भागामध्ये याला कोथिंबीर म्हणतात, पण आमच्या इथे ना आम्ही विदर्भात राहतो ना, तर इथं विदर्भात त्याला सांबारच म्हटलं जातो. तर मग तो पण मी लगेच आहे ना हातोहात निवडून घेतलेला आहे. तो डबा आहे ना सांबाराचा, तो पण मी स्वच्छ धुवून ठेवलेला होता. तर मी आता त्याच्यामध्ये सांबार निवडून ठेवून देते. तर आपल्याला काय होतं, घर छोटं असलं की कामं कमी पुरतात आणि जर घर मोठं असलं ना तर त्या कामांना खूप वेळ लागतो. पूर्ण घर जर मेंटेन ठेवायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये खूप सारा वेळ जातो. नीटनेटकेपणा, जिथल्या वस्तू तिथं ठेवणं, हे बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. जेवढं मोठं घर ना तेवढं कामं जास्त, आणि जेवढं घर छोटं तर तेवढे कामं पण कमी असतात. जर दोन तीन रूमचं घर असलं तर ते कामं लवकर होतात, आणि जर तीन चार रूमचं घर, भला मोठा पोर्च, अंगण हे म्हटलं ना तर मग एवढं साफ साफसफाई करायलाही त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो ना. आपल्याला असं वाटते की आपलं छान घर असावं, भलं मोठं घर असावं, त्या घराला छोटीशी बाल्कनी असावी, त्या बाल्कनीत आपण मस्तपैकी बसून चहा प्यावा, असं म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं. तसंच माझंही होतं. तर एवढं मोठं घर झालेलं आहे आणि एवढं घर मेंटेन करता करता, स्वच्छता ठेवता ठेवता तर त्याच्यात खूप सारा वेळ चालला जातो. बाल्कनीमध्ये बसून तर चहा कधी काही घेतल्याच जात नाही, कारण हे कामं करूनच सगळ्याजणी थकून जातात. आणि कधी कधी काय होऊन जातं, असं घ्यायचाही असला चहा तर असं वाटतं बापा याला पाच दहा मिनटं इथं बसून चहा घेण्यात वेळ चालला जाईल, कारण सकाळची धावपळ खूप असते आणि सहसा सकाळी चहा घेतला जातो. तर मी तर कधी कधी ना गॅसच्या ओट्याजवळच चहा घेऊन घेत असते, म्हणजे जर घाई असली ना असा पाच दहा मिनटं बसून तर कधीच वेळ घालवत नाही. तर ते स्वप्नच राहून जातं, बाल्कनीमध्ये बसायचं, मस्तपैकी चहा घ्यायचा. सुरुवातीला ते थोडंसं ठीकठाक वाटतं, नंतर जे घरातले कामं सुरू होतात, जे घरातली साफसफाई सुरू होते आणि नाही केलं तर ते पण चांगलं दिसत नाही. एवढं मोठं घर जर मेंटेन ठेवायचं म्हणलं तर खूप त्रास होतो. तर चला म्हटलं तुम्हाला थोडंसं असं शेअर करूया की मोठं घर आणि छोटं घर छोट्या घरातही आपण व्यवस्थित राहू शकतो. व्यवस्थित जर असलं ना छोटं घर तर तरी पण चालते, पण घर आहे ना छोटं असलं तर खूपच चांगलं, कारण त्या घराला मेंटेन खूप कमी असतं, कामही क कमी पुरतात. आता एवढं मोठं मला जर घराला पोछा मारायचा म्हणलं ना तर जवळपास एक तास लागतो, कारण चारही रूमला पोछा मारा, बाहेर एवढा मोठा जिना, पोर्च आणि जिथं गाड्या उभ्या केल्या जातात ती पण जागा म्हणजे स्वच्छ दररोज धुवून घ्यावं लागते, कारण तिथं धूळ माती सगळं राह येते ना, तर ती पण दररोज म्हणजे एक दीड तास तर मला आरामात लागून जातो. तर छोटं घर असलं तर कसं कामं पण पटकन होतात आणि वेळेच्या आत होऊन जातात. तर चला इथं तुमच्याशी बोलता बोलता माझे सकाळचे खूप सारे असे कामं करून झालेले आहे. बाहेरची झाडझूड, पोर्चही झाडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला आता चहा घेऊ, कारण थोडंसं निवांत म्हणजे थोडेसे कामं आटपले ना, हे दोघं गेले की मग थोडासा मला तो तेवढा वेळ असतो पाच दहा मिनटाचा, जास्त नाही बरं, पाच दहा मिनटातच म्हणजे तेवढ्या वेळातच मग मी निवांत बसून एक कप चहा घेत असते. सकाळी तर मी सहसा काही चहा घेत नाही, कारण देवांचे पप्पा चहा घेतात ना, तर त्यांच्यासोबत मी काही चहा घेत नसते. मग ते गेले की निवांत बसून चहा घेत असते, फक्त एवढाच वेळ, कारण याच्यानंतरचे माझे बरेचसे कामं असतात. आणि मला हे व्हिडिओचं मी जे काम सुरू केलेलं आहे तर याच्यामध्ये एडिटिंगला एवढा वेळ चालला जातो, तर याच्यात म्हणजे एडिटिंग करा, व्हॉइस ओव्हर, याच्यामध्ये एक दीड तास आरामात चालला जातो. तर मग तेवढ्या वेळातच मला हे सगळे कामं करायचे असतात. तर चला इथं आहे ना आज मंगळवार पण होता, तर इथं कळसातलं पाणीसुद्धा बदलायचं होतं, म्हणजे कळस बदलून त्यातलं पानही बदलायचे होते. तर म्हटलं चला आधी घासून घेऊ लोटा. तर इथं मग मी भैया पावडर असते ना, तर भैया पावडरने इथं लोटा घासून घेतलेला आहे. तर मला एका ताईनं कमेंट केली होती की तुमचं एवढं कमी वयामध्ये घर कसं झालेलं आहे. तर आमचं घर जे झा बांधकाम झालेलं आहे ना, तर हे दहा वर्षापूर्वी झालेलं आहे, म्हणजे ह्या घराला दहा वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे, तर तेव्हा हे बांधकाम केलेलं आहे. तर मलाही माहीत नाही हे घर कसं झालेलं आहे, म्हणजे असं योगायोग असतो, ते पाहिलं आणि लगेच बुक केलं. हे आम्ही जिथं राहतो ना तर ते रो हाऊस आहे, एकसारखे घरं आहे चाळीस पन्नास, तर ते रो हाऊस आहे ना, तर असं पाहिलं सुरुवातीला तर घर आवडलं होतं. घराचा जो प्लॅन आहे तोही व्यवस्थित आहे आणि जो आजूबाजूचा परिसर आहे ना तो पण छान आहे, म्हणजे असा मोकळा मोकळा परिसर आहे आणि थोडंसं असं शेती आहे ना आजूबाजूनं, तर मस्त छान आता पावसाळ्याचं ते हिरवं हिरवं इतकं छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. आणि आमच्या जो आमच्या इकडचं जे वातावरण आहे ना एकदम शांततेचं आहे, म्हणजे असं एकदम शांत आहे, अशी म्हणजे गाड्यांचा आवाज, अशी धावपळ, गाड्या सारख्या चालू, हे तर म्हणजे असं कमी आहे आमच्या इकडं. तर छान आहे एकदम वातावरण. तर त्याच्यामुळं मग ते आवडलं, लगेच बुक केलं. तर तेव्हा ते म्हणजे योगायोग की त्या एवढ्या लवकर आमचं घर झालेलं आहे. तर मी तर काही कोणती सेवाही केली नाही, काहीच नाही. तेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते पण पण आता भरपूर स्वामी सेवा म्हणजे घरासाठी खूप साऱ्या सेवा आलेल्या आहे केंद्रामध्ये. तर ज्यांचे कोणाला म्हणजे घरं होत नसतील तर त्यांनी नक्की स्वामी सेवा करा. बऱ्याच जणांना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. म्हणजे स्वामी सेवा केली, बऱ्याच जणांचे घरं पण झालेले आहे. तर एका ताईनं कमेंट केली होती की तुमचं घर कोणत्या सेवेमुळं झालेलं आहे. तर मी तेव्हा काही सेवाही केली नव्हती, काहीच नाही. देवांच्या पप्पांना प्लॅन आवडला आणि त्यांनी लगेच ते घर बुक केलेलं होतं. तर चला तुमच्याशी बोलता बोलता इथं माझी कळसाची सुद्धा स्थापना करून झालेली आहे. छान अशी देवपूजा झालेली आहे. म्हटलं चला तुम्हाला देवपूजाही दाखवून देते की कशा पद्धतीनं देवपूजा झालेली आहे. एवढं प्रसन्न वाटत होतं ना, छान वाटत होतं. तर चला मी आता आहे ना राहिलेले बाकीचे कामही करून घेते. तर इथं कपडे धुवून झालेले होते, तर मशीनमध्ये कपडे ना थोडे ड्राय करून घेत असते, म्हणजे मग ते लवकर वाळतात. सध्या पाऊसच सुरू आहे ना बाहेर, तर मग असे कपडे म्हणजे ड्राय केले की ते थोडेसे हवेनं सुकून जातात. तर जे कपडे बाहेर टाकलेले होते ना तर ते कपडे मी घरात घेऊन आले, त्याच्या घड्या घालून घेतलेल्या आहे. आणि बाहेर तुम्ही पाहिलं असेल तर तिथं जिन्याजवळ ना असे दोन तीन तार बांधून दिलेले आहे देवांच्या पप्पांनी कपडे टाकण्यासाठी, फक्त पावसाळ्यासाठी. पाऊस गेला, पावसाचं म्हणजे सीझन संपलं की मग आम्ही तो तार काढून घेत असतो. पण मग तिथं आहे ना खूप सारे असे कपडे बसतात आणि ते वरती असतात ना तर ते खाली दिसत पण नाही. तर इथं मग आहे ना काल मटकी भिजत टाकलेली होती, तर म्हटलं चला तिला पण अशी बांधून ठेवते. म्हणजे आपण जर अशा कॉटनच्या कपड्यामध्ये जर मटकी भिजत ठेवली ना, म्हणजे बांधून ठेवली, तर त्या मटकीला इतके छान मोड येतात आणि एकदम फ्रेश पण राहते. अशा चिकटपणा, असा ओलावा बिलकुल नसतो, एकदम अशी कोरडी कोरडी मटकी असते. तर इथं मग मी कॉटनच्या कपड्यामध्ये म्हणजे एक छोटा छोटा रुमाल होता ना, तर त्या रुमालामध्येच मग इथं मी ती मटकी बा अशी बुचडी बांधून ठेवलेली आहे. थोड्या वेळी ना मी ही पाणी निथरत ठेवणार, म्हणजे इथलं जे पूर्ण पाणी ड्राय झाली ना ती, तर लवकर मोड येतात. तर इथं मग मी थोड्या वेळ अशी पाणी निथरते ना एका साईडनं ठेवून देणार. तर इथं आज आहे ना म्हणजे झटपट असे मी डोसे बनवणार होते. म्हणजे मी रात्रीच ते बॅटर आहे ना म्हणजे तांदूळ आणि डाळ भिजत टाकलेली होती. म्हणजे इथं मी लगेच ते ग्राइंड करणार आणि डोसे बनवणार आहे, कारण देवांशले डोसा इतका आवडतो, खूप डोसा आवडतो त्याला. तर मग त्यांना रात्रीच सांगितलं होतं की मला उद्या डोसा खायचा आहे. आता त्याला आजकाल आहे ना सगळे पदार्थ म्हणजे आवडतात आणि त्याला ऑलमोस्ट सगळ्या पदार्थांचे नावही सुद्धा माहीत झालेले. इडली, डोसा, उत्तप्पा, पुन्हा त्याला म्हणजे आमलेटसुद्धा आवडतं अंड्याचं. तर हे तो आहे ना मग सांगून ठेवत असतो की मला आज काय खायचं आहे. म्हटलं ठीक आहे, मी उद्या तुझ्यासाठी ना डोसे बनवणार. तर इथं मग मी ना थोडीशी मी पण म्हणजे दोन तीन खाणार. तर मग इथं मी चटणी बनवत होती, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकले, त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली, सांबार टाकला, थोडासा पुदिनासुद्धा टाकला आणि त्याच्यामध्ये ना दही ॲड केलं आणि थोडेसे फुटाणे ॲड केले. म्हणजे देवांश पण खाणार ही चटणी, कारण मी त्याच्यामध्ये मिरची ना कमी टाकलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि थोडीशी साखर ॲड केलेली आहे, जवळपास एक चमचा. तर हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेणार आणि नंतर मग तडका देणार. तिथं मी काय केलं, जे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवलेले होते ना, तर ते मी मिक्सरला एकदम बारीक पेस्ट ग्राइंड करून घेतलेले आहे. इथं मी डोशाचा तवा ठेवला आणि इथं मग असे डोसे बनवून घेतलेले. तर हे मी माझ्यासाठी बनवते आणि तो स्कूलमधून आला ना तर मग त्याच्यासाठी एकदम गरमागरम त्याला बनवून देणार. आरामात तो दोन डोसे ना तो आवडीनं खातो, खूप आवडतात त्याला डोसे. तर इथं मग मी ना तूप लावते, कारण तुपाचे डोसे ना एकदम टेस्टी लागतात खायला. तर चला मी इथं थोडंसं तूप लावून ना डोसे थोडेसे असे कडक करून घेते आणि मग त्याच्यानंतर मी जेवणसुद्धा करून घेणार, कारण आता साडेबारा एक वाजत आलेला होता ना, म्हणजे बराच वेळ झालेला होता. तर चला मी इथं पटपट बनवते आणि चटणीलासुद्धा आहे ना तडका देऊन देते. तर चला, तर छान होतात हे असे जर आपण वेळेवर जर आपल्याला बनवायचे असले ना तर दांद डाळ आणि तांदूळ भिजत टाकायचे, लगेच मिक्सरला ग्राइंड करायचं आणि झटपट असे डोसे बनवायचे. तर इथं मी चटणीसुद्धा आहे ना म्हणजे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. तर मी आता तडका देते, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी बाकीचं काही टाकणार नाही मी, कारण एकदम साध्या पद्ध साध्या सिंपल पद्धतीनं तडका देणार आहे. तर इथं मग असे झटपट डोसे बनवून तयार झालेले, तर छान झालेले होते एकदम, म्हणजे असे जे क्रिस्पीपणा येतो ना, थोडासा कडकपणा तो तो नव्हता आला, थोडेसे असे नरम झालेले होते ते. म्हणजे वेळेवर जर खाल्ला आपण गरम गरम तर मग तो कडक लागत होता, पण थोड्या वेळ जर ठेवला ना तर मग तो असा नरम होत होता. तर चला इथं मी असे दोन तीन डोसे बनवून घेते आणि मी जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर आहे ना परत मग तुमच्यासोबत बोलते. तर इथं मग जी चटणी बनवली तिला पण तडका देऊन दिला आणि ती फोडणी ना त्यात चटणीवरती टाकून दिलेली आहे तडका.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. I've changed for the better this time. I thought I would never be fine.
माझं जेवण झालं आणि बाहेर मी देवांची वाट पाहत होते. तर आज थोडीशी गाडी ना लेट आलेली आहे, थोडासा उशीर झालेला होता गाडीला पाच दहा मिनटं. तर इथं मी मी बाहेर उभी होती. तर समोरच्या ताई ना म्हणजे मॅडम, तर त्या आहे ना थोडंसं झाडांचे कामं करत होत्या. तर इथं त्यांनी बेलाचं झाड लावलेलं आहे एका कोपऱ्यात. तर इतकं छान झालेलं आहे ते बेलाचं झाड आणि मोठं पण झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल पाने एकदम मोठे मोठे झालेले आहे आणि नवीन पालवीसुद्धा फुटलेली होती. तर चला इथं देवांश आलेला आहे, म्हणजे त्याची बस आलेली आहे, तर त्याला मी घेऊन जाते घरात. तर देवांशचं खाणंपिणं झालं आणि मग इथं बाहेर आहे ना मी थोडंसं म्हटलं चला हे झाडांचं थोडंसं माती ना थोडी मोकळी करू. तर म्हटलं ते शमीचं झाड आलेले आणलेलं आहे ना, तर ते शमीचं झाड मी ह्या शमीच्या झाडामध्येच लावून देते. म्हणजे एखाद्या वेळेस एखादं खराब झालं तर मग ते दुसरं राहणार. तर मग याला दुसरी कुंडी करण्यापेक्षा म्हटलं, कारण मोठी पण कुंडी ना, घेर खूप मोठा आहे या कुंड्यांचा, म्हणजे हे जे मेन कापडाच्या कुंड्या आहेत ना, तर त्याचा घेर खूप मोठा आहे. तर म्हटलं याच्यामध्ये दोन झाडं आरामात म्हणजे होऊ शकतात. तर इथं मग मी त्याच्यामध्येच ते शमीचं झाड लावून दिलेलं आहे. तर बाकीच्या जे झाडं होते ना, तर त्याला मग थोडंसं म्हटलं माती पण उकरून घेऊ, कारण माती काय होतं आपण पाणी टाकतो ना तर अशी गच्च बसून जाते. तर मग त्याच्यामुळं झाडंही ना एवढे व्यवस्थित होत नाही. तर मग मी थोडीशी माती ना अशी खुरप्याच्या साह्यानं ना मोकळी करून दिलेली आहे, म्हणजे ते थोडेसे झाडांची मुळे ना व्यवस्थित राहतात. तर इथं मी परत काय केलं होतं, इथं थोडेसे फुलं टाकले होते, तर त्याचे खूप सारे परत रोपं उगालेले. आणि इथे बघा याला छान अशा आता कळ्या आलेल्या आहे. दोन तीन झाडं आहे ना मी पाठीमागच्या साईडनं लावलेले आहे, नंतर मग मी तुम्हाला दाखवणार ते. तर हे बघा याला आता सध्या तरी तीन चार अशा कळ्या आलेल्या आहे. जी शेवंती लावलेली होती ना पिवळ्या कलरची, तर त्या शेवंतीला. तर चला इथं थोडा हलका हलका पाऊस परत सुरू झालेला आहे. म्हणजे पाऊस येतो जातो येतो जातो असं सुरू आहे पावसाचं. आणि दोन तीन दिवसापासून तो ऊन पडलेलंच नाही, नुसतं ढगाळ वातावरण आहे. आणि त्याच्यामुळे ना असा थंडावा पण खूप जाणवतो आहे, म्हणजे अशी थंडीगार हवा सुटलेली बाहेर. तर म्हटलं चला इथं वेळ पण होता आणि इथं मी आता दोन तीन दिवसापासून शमीच्या झाडाजवळ दिवा लावायला लागली ना, तर म्हटलं याला थोडासा कलर देऊ, कारण हे खूप दिवसापासून माझ्याकडं दिवा लावण्याचं हे स्टँड होतं. तर म्हटलं याला थोडंसं कलर दिला तर हे छान पण दिसणार आणि म्हणजे आणि याच्यामध्ये कसं दिवा जर लावला ना तर बिलकुल विजत नाही, कारण हवा पण असली ना तरी पण यातला दिवा आहे ना विजत नाही. तर मी असं उंबाठ्याजवळसुद्धा एक आणलेलं आहे, तुळशी मातेजवळसुद्धा एक आणलेलं आहे आणि एक आता म्हटलं शमीचं झाडाजवळ. हे होतंच माझ्याकडं पहिलं ऑलरेडी, पण याला खूप खराब झालेलं होतं, कलर पण गेलेला होता त्याचा. तर म्हटलं चला त्याला कलरच देऊ. तर मग आता कलर देत होती, तर म्हटलं ह्या कुंड्या पण होत्या माझ्याकडं एकदम ब्लॅक कलरच्या, तर त्याला पण देऊन देऊ. म्हणजे याच्यामध्ये ब्लॅक कलरमध्ये एक दोन कुंडी अशा ह्याच कलरची, तर ते चित्रविचित्र वाटत होतं थोडंसं, एक कुंडी वेगळी एक कुंडी वेगळी. तर मग म्हटलं चला सारख्याच कुंड्या करून घेऊ. तर इथं मग परत मी इथं बसल्या बसल्या ह्या कुंड्यांना कलर देऊन दिलेला आहे. तर तो म्हणजे माझे असे दिवसभर काही ना काही कामं चालू असतात. मी असं नाही म्हणजे ते तेच सांगणं आहे माझं की जेवढं मोठं घर ना तेवढे कामं जास्त, आणि जेवढं छोटं घर तेवढं कामं कमी. सगळ्यांचंच स्वप्न असतं की आपलं असं भलं मोठं घर असावं, भलं मोठं गार्डन, खूप सारी अशी जागा. पण जेवढे घर मोठं ना तेवढा त्याला तेवढे कामं पण जास्त असतात. आपण कामं करण्यासाठी एखादी म्हणजे ताई लावू शकतो धुण्या भांड्यावाल्या ह्या कामाला, पण बाकीच्या कामांना तर आपल्यालाच हात लावावा लागतो, कारण आपल्यालाच ती साफसफाई करावी लागते, कारण आपल्याला त्यांच्या हातचं पटत पण नाही आणि आपल्याला ते म्हणजे तेवढा वेळ आपल्याला थांबायला पण आपल्याजवळ स्टॅमिना नसतो. तर त्याच्यामुळं घर छोटं पण असलं ना तरी पण चालतं, पण व्यवस्थित पाहिजे. तर चला इथं कुंड्यांना कलर देऊन झालेला आहे. तर मी ह्या कुंड्या आता अशाच ठेवते, म्हणजे चांगल्या सुकू देते आणि त्याच्यानंतर मग उद्या परत तिथल्या तिथं ठेवून देणार. तर तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.